मी नागेश शावसाहेब गायकवाड किनाकर काँग्रेस पक्षाचा इच्छुक होतात काय माझा पाठिंबा दीपक भाऊ रामपूर यांना असणार आहे कसा येणारे कोणी पण लोक उमदेड मारण्यासाठी दीपक भाऊ रामपूर यांनी दोन मतदारसंघामध्ये फिरत आहेत काँग्रेस पक्षाकडून कोणी जरी आलं पक्षामध्ये मला तिकीट द्या त्याला तिकीट द्या असं होणार नाही असं आम्ही ठाम ठेवलं की दीपक भाऊ रामपूर यांना तिकीट भेटावे काँग्रेस पक्षाचं मी यांच्यात म्हणजे आहे पाठीमाग माझा शंभर टक्के राहील जर काँग्रेस पक्षाने जर दीपक तिकीट दिलं तर आमचा टक्के राहील जर तिकीट नाही दिलं तर मी शंभर टक्के अपक्ष म्हणून भरणार आहे सोबत बंडखोरी शंभर टक्के पक्षासोबत ज्या माणसाने दीड वर्ष झाल्या मतदारसंघामध्ये फिरत आहे जर या माणसाची जाण नसले नसल्या पक्षाला तर आम्ही शंभर टक्के बंडखोरी करून येणार गेल्या अनेक वर्षापासून अनेक जे इच्छुक उमेदवार आहे गेल्या त्यांच्या आयुष्यामध्ये फिरत आहेत त्याने तुम्ही सांगता की गेले एक वर्षापासून हे फिरतायत तर बाकीच्या यांना गरवीची जाण आहे पक्षाची त्यांनी लहानपणापासून सांगितले आधी सांगितली मुलाखतीमध्ये की मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे म्हणजे आधीच आता कोणीही पक्षाच्या बाहेरून येऊन लोक आमदार तिकीट द्या त्याला तिकीट द्या फक्त लोक फक्त पैशासाठी मागायला फक्त दुसरं काही नाही काँग्रेस पक्ष हा निष्ठावंताला तिकीट दिला पाहिजे पैशाच्या लोकांना तिकीट नाही भेटलं पाहिजे होतं असं आमचं म्हणणं आहे की दोन वर्षापासून हे माणूस तळमळ करायला मतदारसंघामध्ये कोणाची लग्न असो कोणाची मौत असो कोणाचा साखरपुडा असो त्या माणसाला जाण आहे कोणाचा ऍक्सिडेंट झाला त्या माणसाने पैसे दे देत आतापर्यंत असं माझ्या गावातल्या का झालेलं आहे जाहीर पाठिंबा आहे माझा जाहीर पाठिंबा आहे आणि जनतेची खरी खरी सेवा दीपक घोरा आंबोरकर यांनी करतील भविष्यकाळामध्ये इच्छुक जाहीर काय याबद्दल सर्वप्रथम नागेश गायकवाड हा मागील दीड ते दोन वर्षापासून माझ्या सोबत आहे काही कार्यकर्ते माझ्यापासून थोडं दूर आहेत आणि मी मागील दोन वर्षापासून काम करत असताना नागेश गायकवाडला ना माझा स्वभाव चांगला माहीत आहे आणि पुष्कळ कार्यकर्ते ज्यांचा ज्यांना मला ओळखतात कारण ह्या मतदारसंघामध्ये जन्म घेतल्यामुळे मतदारसंघाची पूर्ण नाळ आहे माझी लोकांना दीपक रामपूरकर जरी आज ओळख झाले असतील दोन वर्ष पण खरंच जे माझे क्लासमेट असतील माझ्यासोबत जे देंगलूर मध्ये मी ज्या अलग अलग माध्यमातून ओळख झालेलं आहे पहिलं मी बँकिंग फील्डमध्ये टावर फील्डमध्ये इथं ह्या मतदारसंघात खूप काही आपल्याच व्यक्तींना टावर देणे की या मतदारसंघात कसा विकास करते आणि हे मागील दहा वर्षापासून करत आहे माझं स्वप्न मतदारसंघाचं खूप मोठं आहे कारण आज भारत भारत फिरत असताना आणि अलग अलग राज्यात बिझनेस करत असताना मागील दहा ते बारा वर्षाचा संघर्ष ह्या भारतामध्ये मी काम करत असताना मला आवर्जून पाहायचं आहे की या देगलूर धुलेली मतदारसंघात पंचवीस ते वीस वर्षामध्ये या मतदारसंघाचं जे विस्कळीत करून टाकलेलं आहे रिझर्वेशन असल्यामुळे या जे कोणाचंच लक्ष नाहीये मागील दहा दहा वर्ष इथं आमदार होऊन गेले आज त्यांचा विकास झालाय पण मतदारसंघातल्या कुठल्याच गावातला कुठल्याही विभागाचा विकास झाला नाही आज पुष्कळ लोक ह्या महिन्या दीड महिन्यामध्ये इच्छुक उमेदवार येत आहेत मला लोकशाहीचा आदर करायचा आहे लोकशाहीच्या बांधील की आपण सर्वजण आहात म्हणून मला त्यांना त्यांच्यावर काही बोलायचं नाही कारण प्रत्येकाला उभा राहायचा लोकशाहीने अधिकार दिलेला आहे पण इच्छुक लोकांना मला एवढंच आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही खरंच ह्या गावाशी नातं जोडल्या का प्रत्येक जे आपल्या देगलूट बोलेली मतदारसंघामध्ये जे गावं आहेत त्या गावो गाव खरंच तुम्हाला माहित आहे का इच्छुक होत असताना तिथल्या अडचणी माहीत आहेत का आपण एखाद्या गावामध्ये जात असताना त्या गावातले काय अडचणी आहेत हे मी जवळून पाहिलेले आहे मागील एक वर्षाखाली जे अतिवृष्टी झाली होती अतिवृष्टीमुळे जे शेती आणि काही जणांची गोरगरीब लोकांचे घर सुद्धा पाण्याखाली गेले होते त्या प्रेडला मी त्या गावामध्ये जाऊन तिथल्या लोकांना जे अन्नधान्याची गरज होती ते मी दिलेले आहे मला जिथं ज्या गोरगरीबला खरंच इथं नुसतं आपण त्यांना सपोर्ट करून होत नाही पण त्यांना जे आज त्यांची मुलं एज्युकेशन केल्यानंतर इथं जे त्यांना योग्य पद्धतीचा जे नोकरी पाहिजे होती किंवा इथं जे रोजगार पाहिजे होता देडली बिलिली मतदारसंघामध्ये जे वीस वर्षाचं वीस वर्षामध्ये इथं जे आमदार म्हणून कार्यरत होते लोक त्या व्यक्तीने कुठल्याच या मतदारसंघाचा विकास केला नाही आज इथला जर शेतकरी एखाद्या ना एखाद्या साप चावून अन्य कारणास्तव त्याला जर खरंच त्यांचं जर मरण पावले तर त्या फॅमिलीला कोण वारीस आहे त्या फॅमिलीसाठी कोण रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर इथल्या जे काही आमदार होते त्यांच्यासाठी काही करायचं का, का विचार केलं नाही रोड रोड असतील नाले असतील हे केले असतील मला नाही म्हणता येत नाही पण खरंच जे जे विकास पाहिजे होता देगलू बुलोली मतदारसंघामध्ये त्यानं मला आवर्जून सांगावं हो। या मतदारसंघामध्ये त्यानं वीस वर्ष आज रिझर्वेशन अलग अलग, अलग पद्धतीनं आमदार म्हणून इथं काम केले वीस वर्ष कोणती फॅक्टरी आणली एक हजार लोकांना काम दिले का हे ना आज सांगावं हो। आज त्यानं डबल त्यानं उमेदवार होऊन इथलं देगलू बुलोली मतदारसंघात पुन्हा आमदार म्हणून मला निवडून द्या म्हणत आहेत त्यानं विचार केलं पाहिजे की या गोरगरीब लोकांसाठी तुम्ही काय केल्या या इथल्या जनतेसाठी तुम्ही काय केलं इथल्या जे एज्युकेशन करून जे मुलं आज घरी बसून आहेत मुंबई पुण्यात औरंगाबाद हैदराबाद अशा ठिकाणी जाऊन नोकऱ्या शोधत आहेत यांच्यासाठी काय केलं इथे पाचशे लोकांना तर तुम्ही रोजगार खरंच दिलात का हे तुम्हाला आवर्जून सांगायला पाहिजे होतं आज जर कुठल्याही गावात ते जर उमेदवार जर तुम्हाला मत मागायला येत असेल मला आवर्जून जनतेला सांगायचं आहे की तो जर उमेदवार तुमच्या गावात येत असेल त्या उमेदवारला एकच प्रश्न विचारा की तुम्ही आमच्या गावातल्या दहा लोकांना तर रोजगार दिलाय का तुम्ही या मतदारसंघात कुठली तर छोटी मोठी फॅक्टरी आणलात का इथं जे श्राप चावून वीज पोडून अन्य काही रिझन ऍक्सिडेंटल रिझन आमचा शेतकरी आमचा जे गोरगरिबातला व्यक्ती मला तर त्याच्यासाठी पाच लाख रुपये उपलब्ध करून दिलात का तुमच्याकडे काय रिजन होते तुम्ही कुठल्या अनुषंगाने या मतदारसंघात तुम्ही आज उमेदवारी मागत आहात जे मागे तुम्हाला पाच वर्ष आम्ही निवडून गेलो आवर्जून सांगायचं आहे आपण एखाद्या शॉपमधून एखादी वस्तू घेतला एक वेळेस आणि ती जर वस्तू खराब निघाली तर दुसरी वेळेस जाऊन त्या वस्तूला आपण त्या दुकानदारांना बोलता की तुझे वस्तू दिली असते खराब होती आणि दुसरी वेळेस ती वस्तू त्या दुकानदारांनी चौकशी करून चेक करून घेतल्या जातो जर ह्या व्यक्तींना या आमदारांना तुम्ही पाच वर्ष पाहिला दुसरे पाच वर्ष पाहिला पुन्हा पाच वर्ष तुम्हाला गॅरंटी आहे काही व्यक्ती तुम्ही या मतदारसंघाचा विकास करू शकतात या मतदारसंघामध्ये जे अडचणी आहेत आज आज कितीतर गावामध्ये मुलं रिकामी बसून आहे त्यांच्यासाठी नोकऱ्या नाहीयेत आहेत आई वडिलांची वय जेव्हा साठ वर्ष जेव्हा आई वडील असतात तेव्हा तेव्हा त्यांचं जर लेपडू आपल्याला सोडून जाते खर तर परिस्थिती अशी आहे की त्या मध्ये त्या साठ ते पासष्ट वर्षामध्ये कुठल्याही आई वडिलांना वाटते की माझं लेप्रू माझ्या जवळ राहिलं पाहिजे दोन टाईमचं जेवण मला दिलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये तुमचं विजय काय असणार आहे हाय काय भूमिका आहे तुमची त्या मुद्द्यावरती या मतदारसंघामध्ये उमेदवारी यस सर्वप्रथम देंगलोर दिलेली हा मतदारसंघ माझा स्वतःचा आहे पिलोली माझी लवगाव माझं आजू आहे देगलूरपाशी बाजूला रामपूर हे माझं गाव आहे देगलूरला माझं एज्युकेशन झालेलं आहे कॉलेज आणि श स्कूल माझी इथंच झाल्यामुळं मला देगलूर काही फरक नाही आहे माझ्यासाठी सर्वप्रथम दुसरा मुद्दा या मतदारसंघात मी उमेदवारी कामागत आहे आज पुष्कळ इच्छुक उमेदवार या मतदारसंघात झालेले आहेत मला कुठल्या उमेदवारावर बोलायचं नाही फक्त एवढंच सांगायचं की मी दोन वर्षापासून या मतदारसंघात काम करत असताना बिलकुल मला माहित नव्हतं की मी काँग्रेस पक्षाकडून होतो त्यावेळेस पक्षात पण नव्हतं मी एक जवळपास एक वर्ष काम केलं त्याच्यानंतर मला नानाभाऊ पटोले यांच्या पक्ष यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या मार्गदर्शन मी पक्षामध्ये आलोय आणि काँग्रेस पक्षांना सुद्धा येताना सांगलो नानाभाऊ मला कुठलंच पद नको आहे मला एक वेळ संधी द्या की इथल्या मतदारसंघाचा विकास करायला आहे जी स्वप्न पाहून मी या मतदारसंघात आले आज माझा बिझनेस आहे माझ्याकडे चार हजार एम्प्लॉयमेंट जवळपास अठरा राज्यात काम करतात आज मी पन्नास रुपयाची मजुरी करून एक शेतकऱ्याचा मुलगा एक गरीबाचा मुलगा माझा राजकीय वारसा काहीच नाही आयुष्यात ग्रामपंचायत सुद्धा लढलो नाही किंवा ग्रामपंचायतला सुद्धा मी कधी फॉर्म भरलो नाही माझं स्वप्न आहे की या मतदारसंघासाठी इथल्या मातृभूमीसाठी काहीतरी करायचं आहे प्रत्येक लोक येऊन आपलं घर बांधून घेत आहेत शेती घेत आहेत अलग अलग आमदार होऊन त्यांना खूप काही पैसे कमवायचे आहे पण मी दुनियादारी पाहून इथं आलेलं आहे मला आज कुठल्याही पद्धतीने इथं येऊन या मतदारसंघात गोरगरीब जनतेच्या लोकांना टोपी द्यायचा नाही किंवा इथले इथं जे मी त्यांना आश्वासन देणार आहे आज ते आश्वासनापासून कधी मी मोखरल्या जाणार नाही किंवा एखादा माणूस गोरगरीबाचा कुठलाच सपोर्ट नसताना जर आठ राज्यात बिझनेस करू शकतो चार हजार लोकांना नोकऱ्या देऊ शकतो तर इथली जर खरंच विधानसभा इथल्या गोरगरीब जनतेनं इथल्या माय बापांना जर माझ्या हातात दिलं तर या पाच वर्षामध्ये जे इथला जे काळ प्लट प्लट करून दाखवणार आहे इथं सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार उपलब्ध नाही आहे आज पण वीस वर्षामध्ये एक सुद्धा फॅक्टरी या मतदारसंघात झाली नाही एक हजार लोकांना सुद्धा इथं रोजगार भेटला नाही तर मी त्यांना कमेंट करू शकतो की कमीत कमी, -कमी दरवर्षी पाच हजार एम्प्लॉयमेंट या देवलू देहलूर मतदारसंघात लागेल आज मोठे मोठे फॅक्टऱ्या मुंबई पुन्हा औरंगाबाद ठिकाणी आहेत का आहेत तर कारण तिथं त्यांना ती जागा अव्हेलेबिलिटी भेटत आहे सर्व भेटत आपल्या काय मतदारसंघात जागा नाही का सर्व आहे पण इथले नेते त्यांना कधी फॅक्टरी आणायचे सपनच बघितले नाहीये कधी इथं येऊन फॅक्टरी येऊन आज जर दोनशे रुपये शंभर रुपये स्क्वेअर फूट जर औरंगाबाद गुन्हा मुंबई या ठिकाणी जर त्या फॅक्टरीला एखादा इन्व्हेस्टमेंट करायसाठी लागत तर आपल्या तर देखील बुलढाणी मतदारसंघात एवढी जागा आहे आपण तर पन्नास रुपयाने तीस रुपयाने देऊ शकता वीस रुपयाने देऊ शकता लीज न सांगण्याचं तात्पर्य आपल्याकडे ती अवेलेबिलिटी आहे आपल्याकडे ती जमीन आहे आपल्याकडे ती इंडस्ट्रीज आहे आपल्याला फक्त तिथल्या उमेदवारांना जे कोणी इथं वीस वर्षे कारभार केलेले आहेत मधा सांग इथं आपल्या कमीत कमी गोरगरीबी लेकरांसाठी खरंच रोजगार आणलेत का आता तुम्हाला नागेश कायकवाड यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल तर आम्ही पक्ष काम थोडक्यात सांगा काय सांग हा नागेश बद्दल मी सर्वप्रथम धन्यवाद बोलतोय आणि माझे जे कार्यकर्ते आज माझ दीड ते दोन महिन्यामध्ये मतदार संघाबद्दल मला अर्जून सांगायचंय लोक म्हणतात की दीपक भाऊ दोन महिने तुम्ही नव्हता मला हे सांगा मागील आमदार पदावर असताना जर दहा महिने मतदारसंघात फिरू शकत नाही दहा महिने कोण्या गावात जाऊ शकत नाही ते नंतर पदावर आहेत ना त्यांना तुम्ही असे प्रश्न विचारा पाहिजे ना ते नंतर या मतदारसंघाचं खूप काही रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्या वड असताना जर त्यांनी दहा महिने आपल्या पदापासून वंचित राहू शकता तर दीपक रामपूरकर कुठल्याच पदावर नव्हता या मतदारसंघात कुठल्याच पदाची अपेक्षा न बघता कोणाच्या कार्यकर्त्याचा आज एक पर्सेंट सुद्धा खरंच माझ्या मी मागणीचं कुठल्या इलेक्शन लढण्याचं म्हणून कुठल्या कार्यकर्त्यांना त्यावेळेस त्यावेळेस सपोर्ट केला नाही पण आज जे काही कार्यकर्ते मला म्हणतात माझ्यापासून नाराज आहेत त्यांना मला हात जोडून विनंती आहे की खरंच दोन महिने मी नव्हतं तर माझे पण एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे माझ्याकडे चार हजार एम्प्लॉयमेंट आहे त्यांचं सुद्धा घर बघणं मला जरुरी आहे दुसरी गोष्ट जे लोक पाच वर्ष आमदार होऊन जर पाच वर्ष गायब राहू शकतात ते लोक चालतात दीपक मग दोन महिने नव्हते तर तुम्ही ऑप्शन ती म्हणता मला आवर्जून सांगायचंय तुम्हाला मी खरंच दोन महिने नव्हतो तर खरच या मतदारसंघाचे मी खूप खूप काही गोष्टीचं नुकसान करून गेलो का दोन महिने जे रनिंग आमदार आठ महिने नव्हते त्यांना तुम्ही बोललं पाहिजे ते प्रत्येक गावमध्ये का आज मोठ वर्षी सुद्धा या वर्षी सुद्धा झालेली त्यावेळेस त्यांनी काय केलेत मतदारसंघासाठी कोण्या गो गरीब कुटुंबाला जाऊन भेटी देऊन त्यांना कधी राशन भरून दिले का त्यांना कधी पाच दहा वीस हजारची मदत केली का ज्याचे ऍक्सिडेंट झाले त्यांना कधी एक लाख रुपये जाऊन भेटून दिले का ज्यांचे जनावरं वारलेत बैल वारला गावामध्ये काही अन्य कारणास्तव काही नुकसान झालं शेतकऱ्या त्या शेतकऱ्याला कधी आर्थिक मदत केली का हे के काही हे पब्लिकनं विचारलं पाहिजे त्यांना करेल आणि आपण रवींद्र चव्हाण साहेबलाही ह्याच पद्धतीनं कार्य करून एवढी मेहनत घेऊन त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करूया फक्त पक्षानं माझा विचार केला पाहिजे इथल्या कार्यकर्त्यांना माझा विचार केला पाहिजे दीपक भाऊ हे पडका नसून आपला आहे शंभर टक्के तुम्हाला मी कमिटमेंट करतोय तुमच्या शब्दाच्या पुढे कधीच जाणार नाही एवढंच बोलतोय आणि या मतदारसंघाचा जे काही माझे कमिटमेंट असतील आणि जे काही या भारतामध्ये अलग अलग राज्यात विकास झालेले तो विकास आपल्या मतदारसंघात कसा खेचून आणायचा कशा पद्धतीने इथं रोजगार द्यायचा हा मी आता शंभर टक्के प्रयत्न करणार आहे ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं माझं शब्द मागे पुढे घेणार नाही कारण मी स्वतः परिस्थितीजनक व्यक्ती आहे एक शेतकऱ्याचा मुलगा एक कष्टाळू मुलगा म्हणून इथं मी काम करत असताना दोन वर्षापासून पब्लिक मला पाहत आहे इथली जनता मला पाहत आहे तर कोणालाही माझ्याबद्दल गैरसमज जरी होत वाट वाटत असेल वाट तर खरंच कुठलाही गैरसमज असेल तर मला हो बिंदाच बोला माझ्या चुका होत असलं तर बिंदाच बोला पण खरंच सांगतो या मतदारसंघाचा विकास खरंच मनातून करायचा आहे फक्त एक वेळेस तुम्ही सर्वांना संधी दिल्या फक्त एक वेळेस दीपक रामपूरकरला संधी देऊन बघा या संधीचं खरंच सोनं केल्याशिवाय राहणार नाही